नमस्कार, मी संगीता Kolhapuri Food katta रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नॉनव्हेज डिश करणार आहोत कुरकुरीत रवा सुरमई फ्राय. तर फार कमी वेळेत पटकन होणारी रेसिपी आहे आणि तेवढीच अतिशय टेस्टी आहे. तर चला तर आपण सुरमई फ्राय करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे फ्रेश सुरमई एक पाव घेतला आहे. त्यामध्ये दोन मोठ्या स्लाइस आलेल्या आहेत. अगदी फ्रेश फिश घेतला आहे. आता ही सुरमई मी दोन पाण्याने स्वच्छ धुतलेले आहे आणि त्याचे सर्व पाणी निथळून घेतलं आहे. आता सुरमईला मसाले लावायचे आहेत. कोणताही फिश फ्राय करताना मसाला लावायच्या आधी लिंबूचा रस किंवा कोकमचा रस लावायचं, ते एक बेस्ट कॉम्बिनेशन आहे. त्याच्यामुळे माशाला एक वेगळी टेस्ट येते. तर आपण इथे लिंबूचा रस लावणार आहोत. तुम्ही कोकमचा रस लावला तरीही खूप छान माशाला टेस्ट येते. तर मी आता इथे अर्धा लिंबू घेतला आहे आणि फिशला दोन्ही बाजूनी रस लावून घ्या, लिंबूचा रस किंवा कोकमचा रस लावायचा आहे. कोकम आणि लिंबूमुळे माशाला एक वेगळी टेस्ट येते. दोन्ही बाजूनी लिंबूचा रस लावून घ्यायचा आहे. आता आपण इथे सर्व मसाले सुरमईला लावायचा आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा भाजलेले जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर, 1-1.5 चमचा कोल्हापुरी घाटी मसाला, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट. आता हे सर्व छान सुरमईला दोन्ही बाजूनी लावून घ्यायचं आहे. ते तिखट मीठ आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. दोन्ही साईडने मसाले लावून घ्यायचे आहेत. आता इथे सुरमईला मसाला लावून झालेला आहे. तर आता मसाला चांगला फिशला लागण्यासाठी अर्धा तास आपण फिश झाकून ठेवायचा आहे. एका प्लेटमध्ये तांदळाचं पीठ 1 चमचा घ्यायचा आहे, 2 चमचा रवा, बारीक जाड कोणताही तुम्ही रवा घेऊ शकता, चवीनुसार मीठ. आधी आपण फिशमध्ये मीठ टाकलं आहे तर थोडंच मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा घाटी मसाला, चिमटभर हळद, सुरमई कुरकुरीत होण्यासाठी 1 चमचा तांदळाचं पीठ, 2-3 चमचे रवा, थोडे हळद, मसाला. आता हे सर्व छान असं मिक्स करायचं आहे. आता अर्धा तास झालेला आहे. फिशला रवा लावून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूनी फिशला रवा लावून घ्यायचा आहे. असं फिशला रवा लावून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने रवा तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे. सुरमईला रवा लावून झालेला आहे. तर आता आपण सुरमई फ्राय करणार आहोत. पॅन गरम झाला आहे. 2-3 पळी तेल गरम झालं आहे. आपण आता फ्राय करायची आहे. मीडियम फ्लेमवर सुरमई फ्राय करायचं आहे आणि सुरमई फ्राय करताना 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्याच्यामुळे सुरमईला एक छान टेस्ट येते. स्लो ते मीडियम फ्लेमवर सुरमई फ्राय करायचं आहे. तर आपण सुरमई दुसऱ्या साईडनं फ्राय करायची आहे. सुरमई कुरकुरीत होण्यासाठी इथे 1 ते 2 चमचे तांदळाचे पीठ घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपण दुसऱ्या बाजूने फ्राय करायचं आहे. पाहू शकता खूप सुंदर आपला इथे सुरमई फ्राय झालेला आहे. अगदी कडक आपलं सुरमई झालेले आहे. बाजूने सुरमई पलटायची आहे. आता आपली सुरमई छान फ्राय झाले आहे. गॅस बंद करायचा आहे. एक प्लेट घेतली आहे. आता सुरमई सर्व करणार आहोत. थोडं गार्निशसाठी कांदा, लिंबू.
तुम्हाला जर कुरकुरीत सुरमई फ्रायची रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.